कुरडे दुग्धालय नांदणी यांच्या वतीने दूध उत्पादक सभासदांना होणार मोफत वैष्णवी देवीचे दर्शन. नांदणी, तालुका शिरोळ येथील अंबिका मिल्क प्रोडक्ट व कुर्डे दूध डेअरी यांच्या वतीने दूध उत्पादक सभासदांना लकी ड्रॉच्या माध्यमातून वैष्णवी देवी दर्शनासाठी पाच दूध उत्पादक सभासदांना मोफत विमान प्रवासाने वैष्णवी देवीचे दर्शन व 11 दूध उत्पादक सभासदांना रेल्वेने मोफत वैष्णवी देवीचे दर्शन घडवणार असल्याचे कोरडे दूध डेअरीचे प्रोप्रायटर संजय कुर्डे यांनी सांगितले. ते आज नांदणी येथील बिरदेव मंदिर आयोजित लकी ड्रॉ उद्घाटन प्रसंगी बोलत होते. कुर्डे दूध डेअरी यांच्या वतीने लकी ड्रॉमध्ये योजना राबवण्यात आली होती. या लकी ड्रॉमध्ये सहभागी झालेल्या कुर्डे दुग्धालयामधील दूध उत्पादक सभासदांना बोलावून लकी ड्रॉ काढण्यात आला व यामधून पाच उत्पादक सभासदांना विमान प्रवासाद्वारे मोफत संधी मिळाली व 11 दूध उत्पादक सभासदांना रेल्वेने वैष्णवी देवीचे दर्शनसाठी मोफत संधी मिळाली. लवकरच विजेत्यांना वैष्णवी देवीचे दर्शन घडणार असल्याचे संजय कुर्डे यांनी सांगितले. यावेळी पंचायत समिती माजी सदस्य मीनाक्षीताई कुर्डे, संजय कल्याणी समेत कुर्डे यांच्यासह कुर्डे दुग्धालयातील सर्व दूध उत्पादक सभासद व अधिकारी व सर्व कर्मचारी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी नांदणीहून दत्तात्रय कदम.